श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एक ऑक्टोबर उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो पण या संस्काराचे महत्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून चार दिवस एवढे सोहाळे करतात त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हे मुख्य आहे बाकी आनंद आणि उत्साह या त्याला पोषक म्हणून असावेत आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे देवदेवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचे प्रेम वाढीला लागावे हाच आहे दिवाळीमध्ये फटाके उडवणे गोड खाणे फराळ करणे या सर्व गोष्टी मागचे दुःख विसरण्यासाठी म्हणून आहेत उत्सव काय सण काय धार्मिक कृत्ये काय तीर्थक्षेत्रे पूजा पठण इत्यादी सर्वांचे कार्य भगवंताचे प्रेम मिळवणे हेच मुख्यतः आहे आपल्या हातून घडणारे प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे म्हणजेच हवे नको पण नाहीसे होऊन त्याच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल देवाचे प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे आपण भूताकितांवर आपला विश्वास नाही असे म्हणतो पण करणी केलेला कोणी माणूस भेटला असताना किंवा पछाडलेला माणूस बघितल्यावर आपल्याला त्याची भीती उत्पन्न होते जी भीती आपल्याला भूताकितांची वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसे उत्पन्न होणार तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनामधून काढून टाका देव कधीच कोणाचे वाईट करणार नाही याची खात्री बाळगा परमेश्वर सागर आहे आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का आपण तिला मनापासून हाकच मारीत नाही भगवंताचे नाम मनापासून घेतच नाही इथेच आपले सर्व चुकते तेव्हा गोंदवल्यास आल्यासारखे रामाजवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा रामा तुझे प्रेम आम्हाला दे तुम्ही मागाल ते तो तुम्हाला खात्रीने देईल यावर विश्वास ठेवा तो त्याच्यासाठी तिथे उभा आहे रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये नामाला सोडू नका भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याचे प्रेम उत्पन्न होईल नाम हे भगवंताला अत्यंत जवळचे आहे या नामाची तुम्ही संगत धरा त्याचा सतत सहवास ठेवा त्याला प्राणापलीकडे जपा मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम खरोखरच तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा मग राम तुमच्या पुढेच उभा आहे आजचे बोधवचन दृश्यावर असणारी भगवंताची खून म्हणजे नाम होय नामावर विश्वास बसणे हे महाभाग्याचे लक्षण आहे जय जय रघुवीर समर्थ